आमदार सुधीर मुनगंटीवार यांची प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या न्यायासाठी ठाम भूमिका. स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनी विकत घेऊन उद्योग उभारणाऱ्या कंपनीने त्या शेतकऱ्यांनाच रोजगारापासून वंचित ठेवणे अन्यायकारक आणि असामान्य असल्याचे सांगत Vidarbha Minerals and Energy Private Limited कंपनीने 103 प्रकल्पग्रस्त कामगारांना तात्काळ स्थायी नोकरी द्यावी, असे स्पष्ट निर्देश माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील 20 कलमी सभागृहात झालेल्या या महत्त्वपूर्ण बैठकीत आमदार मुनगंटीवार यांनी कंपनी प्रशासनाला जबाबदारीची जाणीव करून देत प्रकल्पग्रस्तांच्या न्यायासाठी ठाम भूमिका मांडली. यावेळी बैठकीला जिल्हाधिकारी विनय गौडा, उपवन संरक्षक योगेश वाघाये, सहाय्यक कामगार आयुक्त प्रवीण कावळे, सरकारी कामगार अधिकारी खंडाळे, कंपनीचे प्रतिनिधी मनोज अगरवाल तसेच प्रकल्पग्रस्त कामगार व शेतकरी उपस्थित होते.